राम राम मंडळी, आमच्या laibhari रेसिपीमध्ये तुमचं लई भारी स्वागत आहे. मंडळी, रविवार म्हटलं का नाही की आपल्याला पाहिजे असतं नॉनव्हेज.
अगं ऐकतेस का? आपल्याकडे पाहुणे येत आहेत.
हाय का आता पाहुण्यासनी बी रविवारीच यायचं असतंय बघा. तर मंडळी, हे झालं पुण्याचं वाक्य, पण आमच्या कोल्हापुरात का नाही झणझणीत तांबडा रस्सा आणि सुक्कं मटण झाल्याशिवाय पाहुणचारच होत नाही बघा. पाहुणं घ्या की आणि वाईच मटण, हे आमचं कोल्हापूरचं वाक्य.
अगं गप्पा काय मारतेस? पाहुणे येतात आपल्याकडे, लाग तयारीला, मी मटण घेऊन येतो.
होयची धनी, लगेच लागते बघा तयारीला. तर मंडळी, आज का नाही आपण कुकरमध्येच बनवणार आहे झटपट होणारा तांबडा रस्सा आणि सुक्कं मटण बघणार आहे कसं करायचं ते अगदी घरगुती पद्धतीनं बरं का. अगदी जास्त क्वांटिटीमध्ये आणि सागर संगीत पद्धतीनं तांबडा पांढरा रस्सा मी परत केव्हा तरी दाखवेन, पण आज का नाही आपण बघणार आहे तांबडा रस्सा आणि सुक्कं मटण झटपट कसं बनवायचं. तर चला तर मग बघूया. पहिल्यांदा आपण मसाला करून घेऊया. इथं मी एक पॅन गॅसवर ठेवलं आणि त्याच्यामध्ये टाकलं दोन पानं तमालपत्रीची आणि दोन जावित्री, दोन तीन दालचिनीचे तुकडे, एक मोठी विलायची, एक छोटी विलायची, थोडीशी जावित्री. आणि आता हे चांगलं भाजून घ्यायचं. जास्त ग-, फुल गॅसवरती भाजायचं नाही. आता घातले दोन चमचे धने. पहिल्यांदा खडा मसाला भाजून घ्यायचा, मग त्याच्यानंतर धने टाकायचे. मग आता धन्याचं थोडासा कलर बदलला का नाही की मग आता जिरे टाकायचे. तर मंडळी, हे मसाला भाजताना का नाही त्याचं जे काय ऑइल असते का नाही तो ओलापणा त्याचा गेला नाही पाहिजे. असा मध्यम गॅसवरती मसाला भाजायचा, जास्त बी भाजायचा नाही. फक्त गरम व्हावा, कुरकुरीत व्हावा आणि तो चांगला बारीक व्हावा म्हणून मसाला भाजून घ्यायचा. आणि आता घातले मी पांढरे तीळ. जे काय असतं का नाही ते आमचं ह्या कोल्हापुरी रश्श्याची चव असते का नाही ते सगळी ह्या मसाल्यामध्ये असते बघा. आणि का नाही ह्याच्यामध्ये दोन तीन काजू आणि खसखस जर असं घातलं का नाही तर त्याला एकदम भारी. पण आता माझ्याकडे नाही आहे तर मी एवढाच मसाला घेते. तर आता हा मसाला भाजून घेतला. आता आपण याच पॅनमध्ये घालणार आहे सुकं खोबरं. आणि सुकं खोबरं पण का नाही असं हलवत हलवत अगदी मंद गॅसवरती भाजायचं सुकं खोबरं, आणि ते पण असं लाल होईपर्यंत भाजायचं. आणि हे सुकं खोबरं त्याच मसाल्यामध्ये काढून घेणार. आणि आता पॅनमध्ये घालते कांदा. तर कांदा पण का नाही चांगला लाल होईपर्यंत भाजायचा. तवर आपण का नाही हे मसाला भाजलाय तो चांगला बारीक करून घेऊया. म्हणजे त्याची चांगली पावडर झाली का नाही की त्याची पेस्ट बनायला चांगलं जातं, लवकर बनते आणि तो चांगला लागू पडतो मसाला, म्हणून का नाही त्याची आधी पावडर करून घ्यायची. आणि तवर इकडं आपण कांदा बी भाजतोय, तर कांदा बी असा लाल होईपर्यंत भाजायचा. आता याच्यात घातल्या चार पाच लसूण पाकळ्या, थोडंसं आलं आणि ओलं खोबरं.
तर हे पण ह्याच्यामध्ये थोडंसं गरम करून फक्त घ्यायचं आणि मग त्याच पावडरमध्ये मसाल्याच्या हे समदं घालायचं, कोथिंबीर घालायची आणि परत एकदा वाटून घ्यायचं आणि त्याची पेस्ट बनवायची. आता का नाही कुकरमध्ये म्या दोन पळ्या तेल घातलं आणि थोडासा कांदा घातला आणि आता ह्यो कांदा मध्यम गॅसवरती असा सोनेरी होईपर्यंत भाजायचा. आणि आता ह्याच्यामध्ये घालायचं मटण. तर मटण का नाही तेलात चांगलं भाजलं पाहिजे. तर आता मटण घालून थोडंसं हलवायचं. मटण घेताना ते चांगलं आहे हे कशावरून ओळखायचं तर त्याच्या कलरवरून ओळखायचं. असा गुलाबी गुलाबी कलर असला का नाही हे चांगलं आहे म्हणायचं. एक दोन ते तीन शिटीमध्ये हे लवकर शिजतं. आणि आता ह्याचा कलर बदलला आहे, आता घालायचं ह्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ आणि हे मिठातच सात ते आठ मिनटं शिजू द्यायचं. आता मिठाला असं पाणी सुटलं आहे तर ह्याच पाण्यात आपण सात आठ मिनटं शिजू द्यायचं आणि मग आपण घालायचं ह्याच्यामध्ये गरम पाणी. आणि पाणी पण का नाही मटणाच्या वरती नाही आलं पाहिजे, नाहीतर मग शिटीतनं बाहेर येतं. म्हणून मटण बुडेपर्यंतच पाणी घालायचं आणि कुकरला झाकण लावून तीन शिट्ट्या काढून घ्यायच्या. कुकर बंद करून आता थोडासाच वेळ झाला आहे, पण मला गडबड आहे म्हणून मी खोलते, पण सगळे वाफ सोडून मग खोलायचं बरं का. आणि आता बघताय तुम्ही की अजून ते उकळतंय. तर काही काही लोकं म्हणतात की कुकरमध्ये मटण शिजवलं की त्याचा रस्सा चांगला होत नाही, म्हणून का नाही आपल्याला जेवढा रस्सा पाहिजे तेवढं मी इथं पाणी घातले. आणि पाणी घालताना का नाही गरम पाणीच घालायचं. तर आता ते पाणी घातल्यानंतर एक उकळी काढायची आणि मग आपण मटण गाळून काढायचं. तर आपल्याला जेवढं सुक्कं करायचं का नाही तेवढं मटण गाळून काढायचं, किंवा तुम्हाला सगळं काढायचं असेल तर सगळं काढा, पण थोडी हाडं जर या रश्श्यामध्ये ठेवली का नाही तर रस्सा उकळेल तशी त्याला चव येत जाते. तर आता दुसऱ्या पातेल्यामध्ये मी इथं दोन पळ्या तेल घेतलं आहे, त्याच्यामध्ये घालते थोडासा कांदा. मंडळी तुम्ही बघत असालच मी तेलाचं प्रमाण खूपच कमी घेते, कारण का नाही तब्येतीसाठी चांगलं नसते जास्त तेल खाणं, म्हणून मी तेल कमीच घालते. आता ह्या कांदा का नाही सोनेरी होईपर्यंत चांगला भाजून घ्यायचा आणि त्याच्यामध्ये घालायचं लाल तिखट. मी इथं तीन चमचे लाल तिखट घातलं, कारण आम्ही झणझणीत खातो कोल्हापुरी, म्हणून मी तीन चमचे लाल तिखट घातले. ह्याच्यात जर काश्मीरी मिरची पावडर असेल तर ती कलरसाठी ती बी घाला, त्याच्याने रश्श्याला कलर चांगला येतो. पण मी ही साधीच मिरची पावडर घातली आहे आणि थोडासा मटण मसाला घातला आहे एक चमचा. आणि आता हे मसाले चांगले तेलामध्ये भाजायचे, अगदी मंद गॅसवरती हे मसाले भाजायचे आणि थोडीशी हळद पण टाकायची, म्हणजे रश्श्याला चांगला कलर येतो.
तर आता हे मसाले चांगले तेलामध्ये भाजले. तर आता घालायचं आपण बनवलेलं वाटण. तर हे वाटण मी अर्धं वाटण घालणार आहे सुक्या मटणासाठी आणि अर्धं वाटण घालणार आहे रश्श्यासाठी. तर आता मी हे वाटण घातलं. आता वाटण पण चांगलं भाजून घ्यायचं. तर वाटण आपण मसाला अगोदरच भाजून घेतला आहे, कांदा वगैरे सगळं चांगलं भाजून घेतलं आहे, पण तरीसुद्धा ते तेलामध्ये थोडंसं भाजायचं म्हणजे त्याला चव चांगली उतरते. आता त्या वाटणाला थोडंसं तेल सुटायला लागलं की आपण हे स्टॉक काढून ठेवला आहे का नाही तो ठा टाकणार मटणाचा स्टॉक. तो सगळा वतून घ्यायचा आणि हलवायचं. कमी पडत असेल तर मीठ घालायचं आणि चांगली उकळी काढू द्यायची आणि ह्या रश्श्यामध्ये मसाला चांगला शिजू द्यायचा. मंद गॅसवरती ह्याला झाकण ठेवून पाच मिनटं शिजवून घ्यायचा आणि मग कोथिंबीर टाकून परत ह्याला दोन मिनटासाठी झाकण ठेवून शिजू द्यायचा. आता दुसरीकडे मी घेतले एक कढई, त्याच्यामध्ये घातले एक एकच पळी तेल घातलं आहे आणि आता घालते मी कांदा. तर आपल्याला तेल जास्त वापरायचं नाही आहे, पण बाकीच्या गोष्टींची चव चांगली उतरली पाहिजे. तर मटणामध्ये थोडीशी चरबी असते आणि त्या चरबीला बी तेल सुटतं आहे, म्हणून मी इथं तेल थोडं कमीच घेतलं आहे. तर आता सुक्या मटणासाठी आपण उभा कांदा चिरून घ्यायचा आणि तो कांदा तेलामध्ये चांगला भाजून घ्यायचा आणि तो असा सगळ्या पाकळ्या झाल्या पाहिजेत. असा भाजताना तो फुटला नसेल तर फोडायचा आणि व्यवस्थित परतून घ्यायचा आणि त्याच्यामध्ये घालायचा कढीपत्ता. कढीपत्त्यानं वेगळीच एक टेस्ट येते. आणि आता घालायची हळद. हळद, कांदा, कढीपत्ता हे समजा व्यवस्थित भाजू द्यायचं. हे समजा का नाही मंद गॅसवरती, मध्यम गॅसवरती भाजायचं. आणि आता घालायचं एक चुटकी हिंग. हे हिंग आणि हळद, कढीपत्ता ह्याची एक वेगळीच टेस्ट येते आणि आपलं जे सुक्कं आहे का नाही ते अगदी लोणच्यासारखं बनतं आहे बघा. तर आता मी घालते इथं लाल तिखट. लाल तिखट आपण चवीनुसार घालायचं, तुम्हाला जेवढं तिखट पाहिजे त्यानुसार घालायचं. पण मटण आपण मिठामध्ये शिजवलं आहे त्यामुळं मीठ मात्र वेतानच घालायचं. तर आता लाल तिखट घातलं तर हे तिखट चांगलं भाजलं आणि त्याच्यामध्ये घातला हा उरलेला मसाला. तर हा मसाला परत एकदा चांगला भाजून घ्यायचा याच्यामध्ये तेल सुटेपर्यंत. तर मसाला भाजताना चांगला हलवून हलवून भाजायचा, नाहीतर खालून करपू शकतो. आणि थोडासा भाजला का नाही की आपण मटणचा स्टॉक ठेवला होता त्याच्यातला दोन चमचे स्टॉक घालायचा आणि चांगला शिजू द्यायचा आणि परत झाकण ठेवून हा मसाला चांगला शिजवून घ्यायचा. एक दोन वेळा हलवून हलवून परत झाकण ठेवून परत शिजवायचा. असा हा मसाला व्यवस्थित शिजवायचा आणि ह्या मसाल्याचीच तुम्ही काय ती टेस्ट बघा, मीठ तिखट वगैरे असं. आणि मग त्याच्यामध्ये घालायचं मटण.
मटण का नाही जास्त शिजलं असेल तर इथं कमी हलवायचं, नाहीतर मग त्याचे तुकडे पडतात. अगदी हळू जपून हलवायचं. आणि जर का तिकडे जास्त शिजलं नसेल तर ह्याच्यात व्यवस्थित अजून तुम्ही पाणी टाकून थोडंसं पण शिजवू शकता. तर माझं मटण अगदी प्रमाणात शिजलं आहे, त्यामुळं मी इथं जास्त काही शिजवत नाही. एक उकळी काढणार आणि ठेवणार. तर आता हे झाकून ठेवून एक उकळी येऊ द्यायची आणि मग ह्याच्यावरती घालायची कोथिंबीर. कोथिंबीर घालून बी दोन मिनटासाठी झाकून ठेवायचं आणि मग तयार झालं आपलं सुक्कं मटण आणि रस्सा बी रेडी. धनी आव धनी, जेवण तयार आहे बघा. तर मंडळी, माझा रविवारचा स्पेशल तांबडा रस्सा आणि सुक्कं मटण कसं वाटलं तुम्हाला ते कमेंट करून जरूर सांगा आणि तुम्ही बी जरूर करून बघा झणझणीत कोल्हापुरी तांबडा रस्सा आणि सुक्कं मटण. तर व्हिडिओ कसा वाटला ते मला जरूर सांगा आणि आमच्या चॅनलवर नवीन असलात तर सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर हा मंडळी, बेल आयकॉनवर बी क्लिक करा, म्हणजे का नाही आमचे व्हिडिओ सर्वात पहिला तुम्हाला दिसतील.
पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओ घेऊन. तवरता राम राम.
राम राम.